नमस्कार. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. औषधं न घेता नैसर्गिकरित्या रक्तातील साखर म्हणजे HbA1c कशी कमी करायची. यासाठी तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार काही शास्त्रीय आणि सोपे उपाय आहेत, जे आपण टप्प्याटप्प्याने पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. एक विचार करा, आपण रोज रक्तातील साखर तपासतो, पण ती फक्त त्या एका दिवसाची किंवा त्या क्षणाची कहाणी सांगते. पण एक अशी टेस्ट आहे जी आपल्या शरीराचं मागच्या तब्बल 3 महिन्यांचं शुगर रिपोर्ट कार्ड आपल्या समोर ठेवते. मग ती टेस्ट कोणती आणि ती रोजच्या तपासणीपेक्षा इतकी जास्त महत्वाची का आहे, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. चला तर मग समजून घेऊया की हे HbA1c नक्की आहे तरी काय. मधुमेहाचं निदान करण्यासाठी आणि त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी हे सर्वात महत्त्वाचं माप आहे. यातूनच आपल्या शरीरातील साखरेची खरी परिस्थिती आपल्या लक्षात येते. सोप्या शब्दांत सांगायचं झालं तर HbA1c म्हणजे ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन. ही टेस्ट काय करते, तर ती रोजच्या चढ उतारांकडे लक्ष देत नाही. ती थेट मागच्या 3 महिन्यांची सरासरी आपल्याला सांगते. म्हणूनच डॉक्टर ह्या रिपोर्टवर जास्त विश्वास ठेवतात, कारण यात फसवणूक होण्याची शक्यता जवळजवळ नसतेच. आता समजा एखाद्या व्यक्तीचा HbA1c report 5.7 टक्क्यांपेक्षा कमी आला, तर याचा सरळ अर्थ आहे की मधुमेह नाही. ही एक उत्तम आणि आरोग्यदायी पातळी मानली जाते. पण जर हीच पातळी 5.7 ते 6.9 टक्क्यांच्या मध्ये असेल, तर हा एक मोठा धोक्याचा इशारा आहे. याला प्री डायबेटिक किंवा मधुमेहपूर्व अवस्था म्हणतात. म्हणजे भविष्यात मधुमेह होण्याचा धोका खूप जास्त आहे. इथेच आपल्याला सावध व्हायचं आहे.
आणि जर HbA1c 7% किंवा त्यापेक्षा जास्त असेल, तर मात्र हे मधुमेहाचं पक्कं निदान आहे. मग तो आकडा 8, 9 किंवा अगदी 12पर्यंतही असू शकतो. अशा वेळी जीवनशैलीत तातडीने बदल करणं अत्यंत आवश्यक होऊन जातं.
ठीक आहे, तर आता सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येऊया, आपलं जेवण. कारण सुरुवात इथूनच होते. आपल्या ताटात योग्य बदल करून आपण साखरेवर खूप मोठं नियंत्रण मिळवू शकतो. काही गोष्टींना तर पूर्णपणे नाही म्हणायचं आहे. साखर, गूळ, मध, अगदी चहातली थोडीशी साखरसुद्धा नाही. कोणत्याही फळांचे रस, पॅक केलेले पदार्थ, बेकरीचे पदार्थ आणि कोल्ड ड्रिंक्स या सगळ्यांना आहारातून हद्दपार करायचं आहे. इथे जिभेचे चोचले पुरवून चालणार नाही. आता आपल्या नेहमीच्या भारतीय जेवणाच्या थाळीकडे बघा. साधारणपणे काय दिसतं, तर जवळजवळ 60% जागा ही भात आणि पोळी म्हणजेच कर्बोदकांनी व्यापलेली असते आणि साखर वाढण्यामागचं हे एक मोठं कारण आहे.
आता ही संतुलित थाळी बघा. इथे आपल्याला बदल करायचा आहे. कर्बोदकं थेट निम्मी, म्हणजे फक्त 25% आणि उरलेल्या जागेत 50% भाज्या आणि सॅलेड आणि 25% प्रथिने म्हणजे डाळ वगैरे. एक सोपा नियम म्हणजे जेवणाची सुरुवात नेहमी काकडी, टोमॅटो किंवा सॅलेडने करा. यामुळे पोट लवकर भरेल आणि साखर नियंत्रणात राहील.
काय खायचं हे जेवढं महत्त्वाचं आहे, तेवढंच महत्त्वाचं आहे की कधी खायचं. दिवसभरात फक्त दोनच मुख्य जेवणं घ्या. सतत खाणं टाळा. रात्रीचं जेवण संध्याकाळी 7च्या आत संपवा आणि ते अगदी हलकं असावं. आणि सर्वात महत्त्वाचा नियम, जेवण आणि झोप यामध्ये कमीत कमी 3 तासांचं अंतर असलंच पाहिजे. जेवणाचं तर झालं, पण आता बघूया की शारीरिक हालचाल आणि आपल्या रोजच्या सवयी यांची भूमिका किती महत्वाची आहे. योग्य सवयींनी आपण खूप मोठा फरक घडवू शकतो. दररोज न चुकता किमान 45 मिनिटं चालायलाच हवं. चालण्याचा वेग साधारणपणे ताशी 5 ते 6 किलोमीटर असायला हवा. पण एक खूप महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, कधीही पूर्ण रिकाम्या पोटी व्यायाम करू नका, नाहीतर चक्कर येऊ शकते. आणि हो, पायात चांगले आरामदायक शूज असणंही तितकंच गरजेचं आहे. जेवणानंतर रक्तातील साखर अचानक वाढते हे तर आपल्याला माहीत आहे. ती नियंत्रणात ठेवण्यासाठी एक सोपा पण जबरदस्त उपाय आहे. जेवण झाल्यावर लगेच 10 मिनिटं वेगाने चाला किंवा शक्य असेल तर वज्रासनात बसा. आणि तिसरा पर्याय म्हणजे काफ रेजेस. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, पण संशोधनात हे सिद्ध झाले की फक्त काफ रेजेस, म्हणजे भिंतीचा आधार घेऊन आपल्या टाचा वर खाली करण्याचा व्यायाम केल्याने जेवणानंतरची साखर 50 ते 60 टक्क्यांनी कमी होऊ शकते. कारण असं केल्याने आपल्या पोटऱ्यांमधले स्नायू रक्तातील साखर वापरायला लागतात आणि तिची पातळी आपोआप कमी होते. ज्यांचं काम दिवसभर एकाच जागी बसून करण्याचं आहे, त्यांच्यासाठी हा एक अगदी सोपा नियम आहे. प्रत्येक तासाला फक्त 2 ते 3 मिनिटांचा ब्रेक घ्या, उठा आणि थोडंसं चाला. एवढ्या लहानशा बदलाने सुद्धा साखरेच्या पातळीवर खूप चांगला परिणाम दिसून येतो. शेवटी जान है तो जहान है हे विसरून कसं चालेल? चला, आता आपण शेवटच्या पण तितक्याच महत्वाच्या टप्प्याकडे आलो आहोत. आहार आणि व्यायाम तर झाला, पण या सगळ्याच्या मुळाशी आहे आपली मानसिकता आणि आपल्या सवयी. त्यांच्याशिवाय दीर्घकाळ यश मिळणं कठीण आहे.
या काही सवयी आहेत ज्यांच्याशी कोणतीही तडजोड चालणार नाही. दारू, तंबाखू यांसारखी सर्व व्यसनं सोडावीच लागतील. रात्रीची पुरेशी आणि शांत झोप, योगा किंवा ध्यानाने तणावावर नियंत्रण आणि मांसाहार कमी करणं, विशेषतः रात्रीच्या जेवणात, हे साखर नियंत्रणासाठी अत्यंत गरजेचं आहे.
हे सगळं समजून घेण्यासाठी एक मस्त उदाहरण बघूया. असं समजा की रक्तातील वाढलेली साखर म्हणजे आपल्या गाडीच्या टायरला पडलेलं पंक्चर आहे. मग औषधं काय करतात? ती फक्त त्या पंक्चर टायरमध्ये तात्पुरती हवा भरतात. यामुळे गाडी थोडा वेळ चालते, पण मूळ समस्या तशीच राहते. तो काही कायमचा उपाय नाही.
मग खरा प्रॉब्लेम काय आहे? तो आहे टायरमध्ये अजूनही अडकून बसलेला खिळा. आणि हा खिळा म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या चुकीच्या सवयी आहेत. जोपर्यंत तो खिळा तिथे आहे, तोपर्यंत टायर वारंवार पंक्चर होतच राहणार.
आणि यातून एकच गोष्ट सिद्ध होते, पंक्चर जर कायमचं दुरुस्त करायचा असेल तर तो खिळा काढावाच लागतो. त्याचप्रमाणे मधुमेह कायमचा नियंत्रणात आणायचा असेल तर ज्या चुकीच्या सवयींमुळे तो झाला आहे त्या सवयींनाच सुधारावं लागेल. हाच एकमेव खरा आणि कायमस्वरूपी उपाय आहे.
तर मग आता प्रश्न हा आहे की या सगळ्या सवयींच्या खिळ्यांपैकी आपल्या आरोग्याच्या गाडीच्या टायरमधनं पहिला कोणता खिळा काढून टाकणार आहात?
यावर विचार करा आणि आजपासूनच सुरुवात करा.